थाप मार डिंबाड्या, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान या मांडल गा, सुंबरान या मांडल गा, सुंबरान या मांडल हो, सुंबरान या मांडल गा. सुंबरान या कोणाला वे, सुंबरान या कोणाला वे, सुंबरान या कोणाला वे, सुंबरान या कोणाला वे. जन्म माझ्या या भूमीला वे, जन्म माझ्या या भूमीला वे, आरेवाडी या गावाला वे, पंढरीच्या या धन्याला वे. पंढरीच्या या धन्याला वे, धान्या माझ्या या वाघाला वे, इशारीच्या या नागाला वे, वन काशी या लिंगाला वे, वन काशी या लिंगाला वे, तान्या बिरू या देवाला वे. तान्या बिरू या देवाला वे, तान्या माझ्या या वाघाला वे, आरेवाडी या गावात वे, माझ्या आर्य या वाडीत वे.
माझं गाव या तोऱ्यात वय, डोंगराच्या खोऱ्यात व, डोंगराच्या या कडेला व, लय मंदिर सुंदर व. तान्या माझ्या या बागात होय, तान्या बिरू या देवात व, उभा राया या जाग्याला व, एका देवा या सायाला व. उभा राया जाग्याला व, एका देवा तू सायाला वे, उभा राया जाग्याला वे, आल्या माती या कुणाला वे, आल्या मारी या कुणाला वे, उभा राया जाग्याला वे. हल्या मारी कुणाला, हाका मारी कुणाला, चितनी सूर नगराला, पान फुल नगराला, गांड्या माझ्या लाडीला, गांड्या माझ्या लाडीला, मला तिची आगत मी का तिचा भगत, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, एक देवी सायाला, एक देवी माझ्या ग सायाला, उभा राहिल्या बघ ग जाग्याला, एक देवी माझ्या ग सायाला, दोन्ही हात बघ ग जोडून, हल्या मारी बघा ग कुणाला, वडलाच्या बघा देवाला, फुलं माझ्या बघाय स्वामीला, धुळतान्या माझ्या देवाला, धुळतान्या माझ्या देवाला, धुळतान्या माझ्या देवाला.
झुलताना माझ्या देवाला दोन्ही हात बघाय जोडून. दोन्ही हात जोडून उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला हया मारी कुणाला. आता गलिया बघाय शेराला, पंढरीच्या माझ्या धन्याला. पंढरीच्या माझ्या धन्याला, पार्वतीच्या बघाय बाळाला.
काय म्हणत होतं?
गजानन बघाय देवाला, गजानन बघाय देवाला.
येणार आहे नाही घरला? येणार आहे म्हणा. येणार आहे म्हटल्यावर काय म्हणलं? ये म्हणत होतं, काम आहे. हा. काम आहे, ये म्हणत.
दोन्ही हात बघाय जोडून, दोन्ही हात बघाय जोडून.
काय? याला सुद्धा माहिती आहे.
हया मारी कुणाला, हाका मारी कुणाला. सोलापूरची आंबा तुझ्या कानात गजुबा, कोल्हापूरची आंबा तुझ्या कानात गजुबा. तुझ्या दर्शनाला माझा आरेवाडीचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा आरेवाडीचा उभा. तुझ्या दर्शनाला राजा आरेवाडीचा उभा, तुझ्या दर्शनाला राजा आरेवाडीचा उभा. महाराष्ट्र राज्यामध्ये माझा आरेवाडी गाव. काय म्हणते? अव महाराष्ट्र राज्यामध्ये माझा आरेवाडी गाव, शंकर शाहीर माझ्या गुरुचं नाव. हात मी त्याला दोन्ही जोडल जोडल, पाया गा देवा पडून, पाया गा देवा पडून पडून उभा राहिल्या जाग्याला. माझ्या या बघा चुलत्याला चुलत्याला, शंकर माझ्या तात्याला. दोन्ही गा हात जोडून जोडून गुरु गा चरण वंदन.
उभा राहिल्या जाग्याला ऐका सांगतो तुम्हाला, बंधू माझ्या बहिणीला, दादा माझ्या बहिणीला, झालं बोल्या राजाला गातू खेली योगाला. देव हिवऱ्या बनात गोष्ट ठेवा मनात, गोष्ट ठेवा देनात, गोष्ट ठेवा मनात. उभा राहिल्या जाग्याला जाग्याला उभा राहिल्या जाग्याला जाग्याला. देव माझा बिरदेव बिरदेव गा, देव माझा बिरदेव बिरदेव गा. वारू लागला तयार करायला गा, वारू लागला तयार करायला गा. देव माझा बिरदेव बिरदेव गा, सुगाईच्या शोधाला शोधाला गा. आणि गुन्हा चालला चालला वारू केलाय तयार तयार. नटायाला लागला लागला सजायाला लागला लागला. लाल चित्री जगाया जगाया अंगाला या घालून घालून. डोईला या मुंडाच मुंडाच व, डोईला या मुंडाच मुंडाच व. अवड्या आरेवाडी रानाला हिवराच्या बनाला ताना ब्रापा माझा लाला होता, करणी लागला करायला, गायला लावता तर बाबा करायला.
सुगीचा शोध लागला त्या वेळेला आपला पण गेलं पाहिजे, जिंकून आणलं पाहिजे. विचार केलता म्हणाला तान्या भगवंताना त्या तर बाबा वेळेला.
त्या वेळेला विचार केला म्हणाला काय लागला करणी करायला, नटाय लागला सजाय लागला हिवराच्या बनाला, प्रकार तर रे का सुनाना काय लागला होता घडायला.
नटून सजून विचार केलता म्हणाला दूर लांबल्याला जाण्याकरता वाहन पाहिजे, नंदी सजवला पाहिजे, वारू सजवला पाहिजे. त्यावेळेला हो
बावड्या वारू सजला पाहिजे, लाल चित्री अंगा घातला जगाला, डुईला मुंडाच घालायला, वारूला तुरा लावायला, वारू लागलाय सजवायला, विचार लागलाय करायला, काय लावता तर करायला.
विचार केला मनाला निघून गेलो पाहिजे या तर बाबा वेळेला केलाय मनाला त्या वेळेला.
विचार केला मनाला ध्या दिवट्या लावायला, नटला सजला असायला, नगरीतनं लागला हिंडायला, नगरीतनं लागला होता फिरायला, गेला होता तर बाबा कुंचार जाग्याला.
म्हणजे नगरीला निघून गेल्या बरोबरीला विचार केलता म्हणाला गावाच्या कडेला ध्या ड्युट्या लागला होता लावायला त्या वेळीला.
बावड्या हिंद केसरी गुलब्या, सुपरस्टार गुलब्या म्हणत्यात.
हो. होय. बरोबर आहे की.
सांगली नव जिल्ह्यावर महाराष्ट्रात गुलब्याचं नाव गाजले.
गाजले या. होय.
पण गुलब्याचा मालक भैया भाईने देखील आपल्याला 100 रुपये दिले,
काय म्हणतो या? बरोबर आहे की.
बक्षीस दिले.
होय.
पण कसं आहे त्या गुलब्याचा नाद
काय? नाद खुळाय हो.
आजच मैदान लाखाच होत.
होय.
पावसामुळे कॅन्सल झालो.
हा, बरोबर आहे की.
लय तयारी तुम्हाला मैदानची.
हा.
कधी गेलतास का बघाय?
कवा तर जातो या.
पण कसं आहे,
कसाय?
गुलब्याचं नाव आहे आणि जाय त्या मैदानात नंबर आहे.
हा. बरोबर आहे की.
परत गाठ्यात गुलाला उडतो भडका, परत गाठ्यात गुलाला उडतो भडका, या गुलब्याचा नाद आहे रे एकदम कडका, गुलब्याचा नाद आहे रे एकदम कडका. एवढ्या गुलब्याचा मालक बघा, गुलब्याचा मालक उमेश कोळेकर, बघा उमेश कोळेकर. या गुलब्या या प्रेमी वा, मी गुलब्या या प्रेमी वा, आरेवाडी या गावचा बघा, आरेवाडी गावात. माझ्या देवाच्या गाण्याला, माझ्या देवाच्या वबीला, यक्ष गायक त्याने दिला या रुपाया.
वेळ दे म्हणजे त्याला.
आभारी भवड्याला, मी आभारी भवड्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, त्या दुपयल्या वाटला, सोडल्या या जाग्याला, साधू पयल्या वाटला देव माझा या बिरदेव. निघून त्या या चालला मुझ्या सैन या नगरीला, मुझ्या सैन या नगरीला, साधू पयल्या वाटला सोडल्या या जाग्याला, निघून चालला नगरी जवळ गेला या. नगरी जवळ जाऊन नगरी मध्ये हिंडत आणि गुराया गेला या काय झालाय प्रकार. नगरीतील लोक नगरीतली लोक कोण आला राजा या राजा याव, कोण आला प्रधान प्रधान वा. नगरी आपली लुटायला लुटायला व, नगरी आपली लुटायला लुटायला वा. भव्या ह्या भांड्याच्या मळ्यात पहिल्यांदाच आलाय वाटतं.
वा, बरोबर आहे की
पहिल्यांदा आलायस का?
पहिल्यांदाच आलोया. बरोबर आहे की
थोडं कंपना कसलंय बघ.
बसले की आल्या आल्या गाठ पडलोया.
आता नुसतं पाकिटात बघायला लागले.
बघणार गे आले का?
एकदा दिलं बघ. सोमा कुठे गेली की
हाय हाय,
बाबड्या?
मागली नोट काढाले, जरा दम काढा
सोमाकोट बी ध्यान आहे माझं.
तर. हा हो,
बाबड्या विचार केला म्हणाला नगरीतली लोक आली होती बोलायला. को माझा ताना ब्रापा निघून गेला मुजाळ नगरीला, नगरीत लावता हिंडायला, नगरीतन बाबा लागलाय फिरायला.
नगरीतली लोक राहिली होती बोलायला, कुठला आला राजा आपली नगरी लुटायला, कुठला आला प्रधान त्यावेळेला.
विचार केला मना देणारा खोड पडला जायला. सकाळचा दिवस गेला दुपारीला, दुपारचा दिवस गेला बाबा मकडूशाला. कोड पडलं देवा माझ्या तान्या देवाला म्हणाला.
देव भगवंत बोलायला त्यातर बाबा ठिकाण्याला गावातल्या लोकाला रातच्या रात राहण्याकरता मला जागा मिळेल का या वेळेला?
बावड्या एवढं बोलल्या बरोबरीला खोड पडलं पडलं.
हो
लोक लागली बोलायला, कोणालाय राजा कोणालाय प्रधान, आपली तर बाबा नगरी लुटण्याकरता ह्याला लागला होता देवबिराप्पा माझा बोलायला. राचारात रायाला मला जागा कोण दिल का, जागा मला मिळेल का, एवढं बोलल्या तर बाबा वेळेला
होता गावातली लोक बोलायला, बाबा कुठला तू कोण असायला, तुझी मायभुई सांगावी या वेळेला, तर तुला जागा देईन या वेळेला.
एवढं बोलल्या बरोबरीला
काय होता असताना भगवंत मात्र सांगायला, कर्नाटक भागाला करणी माळवा असायला, तिच्या सेवेला कर्ण मोदाबाई माळी नाचायला, तिचा मी बिरमल माळी मला म्हणतात.
एवढ्या बोलल्या बरोबरीला लागला बोलायला. गावा खैल्या बाजूला तीन वाशाची गोपा असायला, तीन वाशा गोपीला एक म्हातारी राहत्या, तिथं तर तुला जागा बाबा मिळेल एवढं बोलताना.
माळाचं नाव घेतल्याबरोबर लागली होती गावातली लोक सांगायला, तुला मिळेल बाबा फुलाबाई माळीच्या गोंपेला जागा त्या वेळेला.
गंपनानात पैसे तो करूया नाही नाना, सुट्टी नाही मग. अरे एक लाजर आणि साजरा मोकडा गंपनाना आपल्याकडे म्हणून असतो का कुणाकडे?
बरोबर आहे की?
एक लाजर आणि साजरा मोकडा चंद्रवाणी फुलं नाही ग, गंपना नागा असतोय कसा न जीव माझा फुलं लागा, गंपना नाया असतोय कसा न जीव माझा फुलं लागा. गंपा माझ्या या नानान, गंपा माझ्या नानान, माझ्या बेगाच्या चुलत्यान, माझ्या बेगा चुलत्यान. गंपा माझ्या नानान, माझ्या बघा चुलत्यान, चुलत्या वाणी प्रेम लावलं माझ्या बघा संगाला. नाना माझा या पाटीला, नाना माझा पाटीला, गंपा माझ्या या नानान, दाण्या माझ्या वाघान. चालल्या ववीला, चालल्या ववीला, एक एक या रुपाया लावला माझ्या डोलाला. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, जातो माझ्या या वाटला, सोडल्या जाग्याला.
काचाची नाणी गुलाबाचं पाणी, आंघोळ घालती म्हाळसा राणी. नाग्या बैलाचा मालक आलाय आता, नाग्या बैलाचा.
बरोबर आहे की.
रवी पोलीस आहे हो.
हा.
पण बिरबावड्यात कसा आहे?
कसा आहे?
लगीन आहे हो.
जमाना आहे.
अरे काचाची नाणी गुलाबाचं पाणी, आंघोळ घालती म्हाळसा राणी. उठणं लावा गे बिरू दादाला, आंघोळ घाला गे बिरू भाईला. उठणं लावा गे बिरू भाईला, आंघोळ घाला गे बिरू भाईला. काचाची नाणी गुलाबाचं पाणी. अरे काय म्हणले? अरे काचाची नाणी गुलाबाचं पाणी, आंघोळ घालती म्हाळसा राणी. उठणं लावा गे माझ्या देवाला, आंघोळ घाला गे बिरू देवाला. जातोय माझ्या ए देवा वाटला, सोडल्या ए देवा जाग्याला. सोडल्या जाग्याला जाग्याला नगरी झाली लोक या लोक याव. बोला याला लागली लागली व, सांगा याला लागली लागली व. माझ्या भगत देवाला देवाला व, तान्या विरू देवाला देवाला व. ताना माझा देव व, बघा ताना माझा देव गा. निघून या गेला या बघा तीन वाच्या कुपीला. देव गेला दारात बघा माली नव्हती घरात. देव गेला दारात बघा माली नव्हती घरात. याला काय करावं बघा कुणीकडे जावावा, याला काय करावं बघा कुणीकडे जावावं. देव गेला दारात बघा तारा माझा बीर देवा, काही लागला करायला बघा काही लागला करायला. वाजव. बावड्या, विचार केला म्हणाला आणि कोड पडलं, काय लागला प्रकार घडायला.
देव भगवंत माझा निघून जायला तीन वाच्या गुंफेला त्या तर बाबा ठिकाणाला विचार केलता म्हणाला.
अरे विचार केला का सुनाना म्हणाला आणि माझी सुमा काकू गाड्या पैसे घेऊन त्या वेळेला
ठेवा खिशात ठेवा,
मला दिल्या.
तुझं तुझी एकटाच घे, आम्हाला पुन्हा देईल.
त्यातला आहेस.
मग काय
आपण आनंद दिल्या जरा दमतात पैसे दिले तर.
होय.
पण बावड्या विचार केला म्हणाला देव गेला दारात थोडं पडलं काय लागलं होतं भुयाला.
हो. माळीचा नीतीचा नेम कसा असायला त्या तर बाबा ठिकाणाला विचार केलता म्हणाला राजाच्या लेकीला हार तुर घालायला फुलाचा गजरा घालायला निघून जायला त्या तर बाबा वेळेला.
फुलाबाई मावशी माझी नीताच्या नियमाला जर रोजाला मावशीचा राजाच्या लेकीला हार फुलं घालण्याकरता तिथं संरक्षण करण्याकरता नीतीच्या नियमाला मावशी जात असायला.
निघून गेली असायला त्या तर वेळेला देव भगवंत गेलता दारात माळी नव्हती घरात त्या वेळेला पहिल्या सतयुगाला.
पहिल्या सतयुगाला विचार केला म्हणाला येऊ माझा गेला दारात बाबा येत होता संगतीला अडीच रेगा थांबला होता संगतीला. विचार काय केला होता म्हणाला.
हातामधला येत लागला होता रवायला त्याला वारू लागला होता गवायला हळसरेगा कमळा तापायाला गेला बावन बिरदाचा वटवा घेतला चायला लावला चायला कोंबाऱ्याला त्या तर बाबा ठिकाण्याला.
या रवी बावड्याचा या रवी पोलीचा त्याच्या नाग्या बैलाचा तुम्ही नादच एवढा सोडा माझ्या भावड्याचा बैल गाडा त्याने घाटात गेला हिराडा. भावड्याचा बैल गाडा त्याने घाटात गेला हिराडा.
आणि माझ्या या वाघाने बघा नाग्याचा मालका, नाग्याचा मालक बघा रवी या पोलीस वा. सावधान हाय वेगळा,
कसला कसला?
जगाचा वेगळा, छोट्या वयात या पारी हाय, छोट्या वयात गाडी म्हणा हाय. माझ्या भावड्याचा बहीण गाडा त्याने घाटात गेला हिराडा, भावड्याचा बहीण गाडा त्याने मैदान.